शिवसेना ठाकरे गटाकडे आता काहीच शिल्लक उरलेले नाही. जनतेने उबाठाला नाकारले आहे. आता त्यांना जवळ कोण करणार म्हणून परत एकदा भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न सुरू आहे. ज्या देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या दारात लाचार होऊन उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे दहा दहा वेळा जातायत, ते ठाकरे म्हणजे फायर आहेत असं वाटलं होतं, पण फ्लॉवर निघाले, असं मत राजू वाघमारे यांनी व्यक्त केले आहे.
मुख्यमंत्र्यांना भेटले नाहीत, मात्र आत्ताच्या मुख्यमंत्र्यांना वारंवार भेटी होतात.
कसं आहे की उबाठाकडे आता काही शिल्लक उरलेलं नाहीये. ना उबाठाकडे कार्यकर्ते उरलेत, ना उबाठाकडे नेते उरलेत. जनतेने पूर्णपणे उबाठाला, उद्धव ठाकरेंना आणि आदित्य ठाकरेंना नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे आता त्यांना जवळ कोण करणार म्हणून परत एकदा भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न उबाठाचा सुरू आहे. कारण जनतेने नाकारलंय, कुठेतरी देवेंद्र भाऊ आपल्याला जवळ करतील या भावनेने लाचार होऊन ज्या देवेंद्रजींना ते म्हणत होते की तू राहील किंवा मी राहील, त्या देवेंद्रजींच्या दारात, महायुतीच्या दारात लाचार बनून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे दहा दहा वेळा जात आहेत. याच्यावरून सिद्ध होतं की लोकांना वाटत होतं की ठाकरे म्हणजे फायर आहे, पण ठाकरे फ्लावर निघाले, फ्लावर हे जनतेने ओळखलं आणि म्हणून जनतेने त्यांना नाकारलं.
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर आता भाजप त्यांना जवळ
नाही बघा, भाजपने कोणाला जवळ घ्यावं न घ्यावं हा भाजपचा प्रश्न आहे. शिवसेना आणि भाजप आम्ही महायुतीमध्ये आहोत. अजितदादा आमच्या बरोबर आहेत. महायुती अगदी स्ट्रॉंगली विधानसभेमध्ये निवडून आलेली आहे. लोकसभेमध्ये आमचा रिझल्ट चांगला आलेला आहे. त्याच्यामुळे महायुती अभेद्य आहे आणि महायुतीचा जो निर्णय आहे तो तिन्ही पक्ष एकत्र बनून घेतात. त्याच्यामुळे याचा जर निर्णय असेल तर तो तिन्ही नेते घेतील. पण आता लाचारांना थारा कोण देणार?
सर, गणेश नाईक यांनी खंत व्यक्त केलेली आहे. एकनाथ शिंदेच्या काळामध्ये अनागोंदी कारभार झालेला आहे, अशीच आम्ही चाल ढकल करत पुढे घेऊन गेलेलो आहे. मात्र एक खंत त्यांनी व्यक्त केली, मुख्यमंत्र्यांसमोर टीका केली.
मला असं वाटतं की गणेश नाईक साहेबांनी जरा लक्ष देऊन बघायला पाहिजे. जी निवडणूक गणेश नाईक साहेब स्वतः जिंकले ती निवडणूक महायुतीची निवडणूक ही आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीची निवडणूक लढण्यात आली आणि या निवडणुकीचा जो विजय आहे याचा मोठा हिस्सा हा आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेल्या कामामुळे हा विजय झालेला आहे. त्याच्यामुळे मला वाटतं ते त्यांचं वैयक्तिक मत असावं. त्यांनी सगळ्या गोष्टी जर चाचपून बघितल्या तर त्यांना कळेल की खऱ्या अर्थाने ही निवडणूक एकनाथरावजी शिंदेच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या घेतलेल्या निर्णयामुळे आणि महायुतीच्या एकत्रित कारभारामुळे आपण जिंकलो. त्याच्यामुळे कोणावर टीका करण्याचा काही प्रश्न येत नाही.
सर, पाहायला गेलं लाडकी बहीण योजनेमध्ये अध्यक्ष आणि त्यांचं नाव पद आहे, पद काढलं गेलं नाहीये.
वाल्मिक कराडचं जे लाडकी बहीण योजनेचं अध्यक्षपद आहे ते अद्याप काढलं गेलेलं नाही.
युती देखील.
मला असं वाटतं की याचा निर्णय महायुती घेईल आणि त्या बाबतीत त्या जिल्ह्यातला जो निर्णय असेल तो महायुतीचे वरिष्ठ नेते घेतील. मी बोलणं त्याच्यात योग्य ठरणार नाही.